आपण सगळे महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्राची पौराणिक इतिहासकथा ही हीही शौर्यगाथा पूर्ण आहे. बघा, तर तीस मार्चला येऊन ठेपलेल्या पहिल्या चैत्रातील सु सणाची म्हणजे चैत्र पाडव्याची, त्यालाच आपण गुढीपाडव्याची सगळ्यांनाच आतुरता लागलेली आहे. मग या संदर्भात माहिती घेत असताना, हा गोड सण साजरा करताना आपल्याला गुढीपाडवा आला की संभाजी महाराजांचा मृ मृत्यू आणि गुढीपाडवाचा संबंध या संदर्भात मॅसेज व्हॉट्सअपवर फिरायला लागतात. पण संभाजी महाराजांचा मृत्यू आणि गुढीपाडवाचा खरंच काही संबंध आहे का? तर या संदर्भात संपूर्ण पडताळणी करून घेण्यासाठी आपण पुढचा लेख वाचून घेऊया, बघू. मग गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराज यांविषयी आपण काही समज गैरसमज बघूया. तर गुढीपाडवा आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूचा संबंध बघताना आपल्याला अनेक बिनबुडाचे संदेश पाहायला मिळतात. मग काही म्हणतात काही दिवस आधी तुमच्या याच्यावर त्या प्रसारमाध्यमातून झळकतात, पण या माहितीला खरा विश्वास ठेवण्यासाठी पुन्हा तुमचा समाजविरुद्ध तसाच ही अशी वेगवेगळ्या पद्धतीने वाटेल असे वागतो. आणि ज्यांनी आपल्याला एकत्र आणले, एकत्र राहू म्हणून आपले प्राण दिले, त्या शिवराय शंभूराजांच्या नावाने एकमेकात फूट पाडून बसतो. शिवशंभू नावाचा वापर करून स्वतःच्या स्वार्थाची पोळी भाजून घेतो. महात्मा ज्यो ज्योतिराव फुले म्हणाले होते की इतके अनर्थ एका अविद्येने केले, हे वाक्य आपण अशा वेळी अगदी महात्मा ज्योतिराव फुले म्हणाले होते ना, इतके अनर्थ एका अविद्येने केले, हे वाक्य आपण अशा वेळी अगदी तंतोतंत खरे करून दाखवतो. जराही शहानिशा न करता, डोकं न चालवता, खऱ्या खोट्याची पडताळणी आणि त्या संदेशाची साधने विचारात न घेता आपण सहज अज्ञानी बनून विश्वास ठेवतो. जर समाजकंटक अशा माध्यमांचा वापर येणाऱ्या पिढ्यांची माथी भडकवण्यासाठी करीत आहे, तर आपल्यासारख्या सज्जन लोकांनी याच माध्यमांचा वापर ती भडकलेली माथी आणि ते समाजकंटक ताळ्यावर आणण्यासाठी करायला हवा ना. मग आज पडदा उठवूया शंभूराजांचा मृत्यू आणि गुढीपाडवा या बनेल नाटकातून आणि आपण सत्य जाणून घेऊया की या मागचे सत्य काय आहे. गुढीपाडवा हा स कसा ब्राह्मणांचा सण आहे आणि शंभूराजांना मारून हा साजरा केला गेला हे दाखवण्यासाठी काही आरोप केले जातात. सर्वप्रथम केला जाणारा आरोप म्हणजे संभाजी महाराजांना औरंगजेबाने नव्हे तर ब्राह्मणांनी ठार केले. ब्राह्मणांनी मनुस्मृतीनुसार शंभूराजांना ठार केले. वर तुम्हाला हे सांगितले जाईल की मनुस्मृती अध्याय आठवा श्लोक एकशे पंचवीस किंवा एकशे सव्वीस या नुसार शंभूराजांना मारले. पुढे सांगतात की शंभूराजांना मारून त्यांचे मुंडके कापून ते मनुस्मृतीमधील श्लोकानुसार काठीवर लटकवले आणि मिरवले आणि त्याचे प्रतीक म्हणून आपण आपला कलश उलटा ठेवतो. मग असे देखील आरोप के होतात की ब्राह्मणचर्यानुसार ब्राह्मणांच्या नुसार शंभूराजे हे मराठा बहुजनांचे राजे होते आणि त्यामुळे रागाने त्यांची हत्या ब्राह्मणांनी केली. आता आठव्या अध्यायातील एकशे पंचवीस एकशे सव्वीस या श्लोकांच्या आधीची पार्श्वभूमी अशी ही, एखाद्या कैद्याने किंवा साक्षीदाराने खोटी साक्ष वासनेपोटी, भीतीने, लोभाने, अस्वस्थ होऊन, अज्ञानाने, रागाने दिल्यास त्याला दंड होईल व बहिष्कृत केले जाईल. ब्राह्मणांना फक्त बहिष्कृत केले जाईल, पण इतर जातीच्या लोकांना शिक्षा दिली जाईल. श्लोक एकशे पंचवीस व एकशे सव्वीस सांगतो की ही शिक्षा देणाऱ्या देण्याच्या जागा आहेत. मग त्या जागा बघताना त्याचे पोट, जिव्हा, हातपाय, डोळा, कान व सगळं शरीर हे एकशे पंचवीसमध्ये सांगितलेले श्लोक. राजाने गुन्ह्याचे गांभीर्य, काळ, वेळ, उद्देश, जा जागा अशा गोष्टी लक्षात घेऊन शिक्षेचे स्वरूप व अवयव ठरवावे हे एकशे सव्वीसमध्ये सांगण्यात आले. आता सांगा, यात कुठे लिहिले आहे की मुंडके आणि त्याला काठीवर लटकवणे आणि शिक्षा हे राजाने करायची असते? मग तेव्हा कोणता ब्राह्मण राजा होता ज्याने शंभूराजांना पकडले आणि मारले? औरंगजेब आपले इस्लामी धर्मगुरू सोडून ब्राह्मणांनी सांगितल्यानुसार का वागेल? पहिला व दुसरा आरोप तर आपण साफ केला. आता तिसरा बघूया. शंभूराजे हे हे मराठा बहुजनांचे राजे या रागाने हत्या झाली. शंभूराजे हे मराठा बहुजनांचे राजे होते हे असे स्वतः त्यांनी कुठेही म्हटले नाही. शंभूराजांच्या स्वराज्यात काय फक्त मराठा बहुजन राहत होते? जर बहुजनांचे राजे व शिवाजी महाराजांचा व शंभूराजांच्या राज्याभिषेक ब्राह्मणांनी पंडितांनी का केला? या संदर्भात आपल्याला अनेक संदर्भ बघायला मिळतो. मग ह्या गोष्टींचा, भक्कम गोष्टींचा दुरा देण्यासाठी आपण सांगितलं ते गुढीपाडवा हा सण नव्हताच, हा सण ब्राह्मणांचा आहे आणि तो सुद्धा शंभूराजांना मारल्याच्या दिवसापासून सुरू झाला. आता अशा गोष्टींवर सुद्धा आपण सहज विश्वास ठेवतो, पण त्याआधी आपण काही गोष्टींकडे लक्ष देऊया. गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आपल्याला शंभू मृत्यू, शिवजन्म आणि याही आधीच्या काळात सापडतो. याची काही उदाहरणे आपण पाहूया.
तर चोवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणपन्नास सालचे स्वराज्यातील एक पत्र आहे. या पत्रात एक मजहर लिहिला आहे. त्यात गुढीपाडवा या सणाचा उल्लेख स्पष्ट उल्लेख केला आहे.